अंदाशी काढ घ्यायची टीम.
कुस्ती चालू झाली, कुस्तीला सुरुवात झाली. बापू नेते तळेकर आणि महावीर आबा तळेकर के यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गेली 7 वर्ष केमला ऐतिहासिक मैदान घेऊन पार पाडणारी ही केमची मंडळी आज उपस्थित झालेली आहेत. त्यांचं कुस्ती संयोजन कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. मैदानमध्ये 5 कुस्त्या चालू आहेत. अतिशय मैदानाला शिस्त चांगल्या प्रकारे आलेली आहे. ही कुस्तीची परंपरा आहे. परंपरा संस्कृती इथं जपली जाते, जोपासली जाते. या माध्यमातून महावीर आबा तळेकर केम आपल्याला विनंती, आपण आखाड्यात या. बापू नेते आलेले आहेत. बापू नेते तळेकर, महावीर आबांना विनंती, आपण आखाड्यात या, आपला सन्मान होईल. चला कुस्ती करा. डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान यशस्वी तिकडे वाटचाल करायला लागलेला आहे. 5000 रुपये इनामाचे सर्व पैलवान कपडे काढायला लागा. इनाम रुपये 5000. हो, महावीर आबा तळेकर केम आपण आखाड्यात या. महावीर आबांना विनंती, आखाड्यात या, आपला सन्मान होईल. बापू नेते तळेकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. शबास, शबास. महावीर आबांना विनंती, आपण आखाड्यात या. मैदान खचाखच गच भरलेला आहे. गिस्सा मारण्याचा प्रयत्न, पलीकड घुटना आणि खालून अंगावरती येतोय धुमाळ.
हे पहा नाना, आता कुस्त्या लावू नका, मैदान निभार झालेला आहे. पंचाकडून, पंच कमिटीकडून सूचना आलेली आहे. मैदान या कुस्ती मैदानासाठी यशवंत भैया संजय मामा शिंदे, सरपंच निमगाव, MD Vitthalrao corporation Mahisgaon यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे. हो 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 हो. कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा कुर्डुवाडी विजयी झालेला आहे. दयानंद तळेकर आणि शहाजी कोडलकर सत्कारासाठी आखाड्यात या. शहाजी कोडलकर आपला सत्कार होईल. दयानंद तळेकर आपला सत्कार होईल. सत्कारासाठी आपण आखाड्यात या. सुभाष फरतडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बळीराम सांगडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. चला पैलवान, कुस्ती करायची, डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे, गतिमानता महत्वाची आहे. हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे युग आहे. आजच्या युगामध्ये गती असेल तर प्रगती आहे. आणि पंचाचा निर्णय अखेरचा काही घडू शकतोय. भले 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 भले, पंचाचा निर्णय.